महाराष्ट्र राष्ट्रीय आरोग्य अभियानात सुमारे ३,५०० पेक्षा अधिक गटप्रवर्तक तुटपुंज्या दैनंदिन प्रवास भत्त्यावर आधारित असलेल्या मोबदल्यावर कार्यरत आहेत. सरकार मानधनवाढीचे आश्वासन देतात, परंतु पूर्तता कधी करणार आहे? नोव्हेंबरला 2023च्या संपाच्या वेळी शासनाने गटप्रवर्तकांना रू. १०,००० मानधन वाढ देण्याचा सकारात्मक निर्णय घेतला होता, परंतु प्रत्यक्षात १,००० रुपये वाढीचा GR काढण्यात आला. त्यामुळे आम्हाला पुन्हा पुन्हा स्मरण करून देण्यासाठी आंदोलने करावी लागतात. आता काही महिन्यांवर विधानसभेच्या निवडणुका आल्या आहेत. आम्ही वाट बघत आहे, दिलेल्या आश्वासनाचा GR शासन काढणार, आज काढणार, उद्या काढणार, परंतु आमच्या पदरात निराशाच येत आहे. जो दिवस निघाला तो तसाच. आश्वासनाची पूर्तता होताना काही दिसत नाही. पुन्हा आम्हाला रस्त्यावर यावे लागते. आयटक संघटनेच्या वतीने मागणी करतो, गटप्रवर्तकांना दिलेले आश्वासनानुसार १०,००० रुपये मानधन वाढीचा GR काढावा. दिनांक 14 मार्च 2024 रोजी शासन निर्णय निर्गमित केलेल्या GR मध्ये गटप्रवर्तकांना १०,००० रुपये वाढ देण्याऐवजी एक शून्यच कमी करून १,००० रुपये एवढी अत्यल्प वाढ केलेली आहे. ही बाब अनावधानाने झाली असेही सरकारचे म्हणणे आहे, तर चूक दुरुस्त करून सुधारित GR काढण्यासाठी विलंब का? गटप्रवर्तक सुमारे 25,000 लोकसंख्येमध्ये काम करणाऱ्या उच्चशिक्षित गटप्रवर्तकांना अत्यल्प वाढ केल्यामुळे राज्यातील सर्व गटप्रवर्तक नाराज झाले आहेत.